नमस्कार मित्रांनो, मी मन चंचल. दरवर्षी लोक म्हणतात या वर्षी माझं आयुष्य बदलेल, पण बदलतं का खरंच? आज मी सांगणार आहे ती 5 गोष्ट ज्याच्याने खरंच आयुष्य बदलतात. स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. असेच प्रेम असू द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या धमाकेदार मोटिवेशनल आणि मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी. जर कुठलाही गोल साध्य करणं सोपं असतं तर या जगातला प्रत्येक माणूस आज सुखी आणि समृद्ध जीवन जगत असता. कारण जे काही तो विचार करतो ते सगळेच ते लगेचच मिळवलं असतं. तर दरवर्षी नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा लोक आपले गोल्स ठरवतात, या वर्षी हे करायचं ते करायचं, असं होणारच. पण खरोखर किती लोकांचे गोल्स आजवर पूर्ण झाले आहेत? बहुतांश लोक फक्त बोलतात पण करतात काहीच नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त पाच सोपे पण प्रभावी मोटिवेशनल पॉइंट सांगणार आहे आणि या पाचापैकी जरी एक प्रिन्सिपल तुम्ही प्रामाणिकपणे आयुष्यात उतरवलात तर मी हमखास सांगतो तुमचं आयुष्य बदलू शकतो. हेच प्रिन्सिपल मी स्वतःवर लागू केले आणि माझं जीवन बदलायला लागले. पहिला पॉइंट, एकाच वेळी फक्त एकच गोल ठेवा आणि त्यात झोकून द्या. एकाच वेळी अनेक गोष्टीवर लक्ष केंद्रित केल्याने आपण कोणत्याच गोष्टीत पूर्णत्व मिळवू शकत नाही. जगातील दोन सर्वात यशस्वी लोक वॉरेन बफेट आणि बिल गेट्स यांना एकदा विचारलं गेलं, यशाचे रहस्य काय आहे? दोघांनी एकच शब्द उच्चारला, फोकस, एकाग्रता. एक उदाहरण पाहू. जैन साहित्यकार मोहनलाल मोक्षमार्ग नावाचं एक महान ग्रंथ लिहित होते. ते त्या ग्रंथात इतके गुंतले होते की त्यांच्या आईने 6 महिने जेवणात मीठच घातलं नव्हतं आणि त्यांना कधी कळलंच नाही. पण ज्या दिवशी त्यांनी तक्रार केली त्या दिवशी आई म्हणाली, लक्ष पूर्ण झालं दिसतंय. अशा प्रकारची एकाग्रता म्हणजेच खरी साधना. दुसरा पॉइंट, तुमचा गोल फक्त 24 तासाचा ठेवा. या वर्षी हे करायचं असं विचारणं थांबवा. फक्त आज काय करता येईल यावर लक्ष केंद्रित करा. जगप्रसिद्ध लेखक जॉन ग्रेशहॅम दररोज फक्त एक पान लिहायचे आणि असं करत करत त्यांनी 45 पेक्षा जास्त पुस्तके लिहिली.
दशरथ मांझी यांनी रोज फक्त एक दगड फोडायचा असा छोटा गोल ठेवला आणि त्याच छोट्या गोलने त्यांनी संपूर्ण डोंगर फोडून रस्ता तयार केला. छोटे गोल ठेवल्याने तुमचा मेंदू घाबरत नाही आणि तुम्ही रोज काहीतरी साध्य करता. तिसरा पॉइंट, तुम्हाला आयुष्यात काय हवं आहे हे स्पष्ट ठेवा. तुमचा गोल अस्पष्ट नको, तो अगदी स्पष्ट हवा. पृथ्वीराज चव्हाण अंध झाले होते, पण चंद बरदाई यांनी 4 बाज 24 गज 8 अंगुळ उंच सुलतान असं स्पष्ट सांगितल्यावर त्यांनी मोहम्मद गौरीला बाण मारून ठार केलं. स्पष्ट लक्ष किती शक्तिशाली असतं हे यातून कळतं. उदाहरण, एका सेल्समनने आपली कमाई 50,000वरून 1 लाख केली, कारण त्यांच्या पत्नीच्या उपचारासाठी त्याला नक्की 1 लाख जमवणं आवश्यक होतं. क्लिअरिटी असेल तर मार्ग आपोआप सापडतो. चौथा पॉइंट, तुमचे गोल लिहून ठेवा. जे मनात आहे ते कागदावर आणा. लिहिण्याची ताकद अविश्वसनीय आहे. ब्रायन ट्रेसी म्हणतात, जगातील फक्त 3% लोक आपले गोल लिहून ठेवतात आणि उरलेले 97% लोक त्यांच्यासाठी काम करतात. जिम कॅरी यांनी स्वतःच्या नावाने 10 मिलियन्स नावाचा चेक लिहिला आणि 5 वर्षांनी त्यांना डम्ब अँड डम्बरसाठी तितकाच मोबदला मिळाला. ब्रुसली यांनी स्वतःला लिहिलं होतं की मी एक दिवस जगातील सर्वात मोठा सुपरस्टार बनेन आणि ते झालेही. पाचवा पॉइंट, विचार थांबवा, कृती सुरू करा. जगात यशस्वी आणि अपयशी माणसातला एकच फरक आहे. यशस्वी लोक कृती करतात, बाकीचे फक्त विचार करत राहतात. विचार, प्लॅन आणि ड्रीम हे सर्व छान आहेत, पण ॲक्शन शिवाय काहीही घडत नाही. लहान पावलांनी का होईना सुरुवात करा, कारण सुरुवात केल्याशिवाय यश हा शब्द सुद्धा जवळ येत नाही. लक्षात ठेवा, परफेक्ट वेळ कधीच येत नाही. तुम्ही चालायला लागलात की वेळ आपोआप परफेक्ट बनते.
लोक काय करतात याचं बघणं बंद करा, कारण तुमची रेस कोणाची नाही. यश पैसे देत नाही, वेळ देतो. जर दररोज 24 तास हेच तुमचं सर्वात मोठं भांडवल आहे. जे त्याचा योग्य वापर करतात तेच खरं संपन्न आयुष्य जगतात. मोबाईल स्क्रोल करण्यात वेळ घालवणारे लोक स्वप्नातच जगतात आणि वेळेला साधन मानणारे लोक स्वप्न सत्यात उतरवतात. वेळेचा आदर करा, कारण तो परत येत नाही. लोक हसतील, बोलतील, पण तुम्ही चालत राहा. एक दिवस तेच लोक तुमचं उदाहरण देतील. शेवटचं लक्षात ठेवा, एकाच वेळी एकच गोल ठेवा, त्यात झोकून द्या. आजच्या दिवसावर लक्ष ठेवा, आपलं ध्येय स्पष्ट ठेवा आणि ते लिहा. मग जगात काहीच अशक्य नाही. मित्रांनो, यश कोणाच्या नशिबात नाही, ते त्यांच्या मेहनतीत आहे. ज्यांनी मी करू शकतो असं ठरवलं, या जगात असंभव असं काहीही नाही. फक्त तुमच्या एकाग्रतेला दिशा आणि प्रयत्नांना विश्वास हवा. लक्षात ठेवा, जो माणूस एकाच वेळी 1000 वाटा निवडतो तो शेवटी कुठेच पोहोचत नाही. पण जो एकच मार्ग निवडतो आणि थांबत नाही, त्यांच्याच पायाखाली जग झुकतं. आजपासून ठरवा, मी थांबणार नाही, मी मागे हटणार नाही, जोपर्यंत माझं लक्ष पूर्ण होत नाही. कारण खरी जिंक तीच जी स्वतःशी लढून मिळवली जाते. जर या कथेने तुमच्या मनात थोडीशी ऊर्जा निर्माण केली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा मी माझं लक्ष साध्य करणारच, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे असेच प्रेरणादायक विचार तुम्हाला सर्वात आधी मिळतील. जय महाराष्ट्र.